Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात अवैधरित्या वाळू उपसा, स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद महसूल मंडळाच्या अंतर्गत बोरगाव खडक आणि सिरसगाव वाघुर्ल या ठिकाणी अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे. भोकरदन तहसीलदार झोपेचं सोंग घेत असल्याचं दिसून येत आहे. सिरसगाव वाघुल ते हसनाबाद या रस्त्यावरून होणाऱ्या वाहतुकीमुळे रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याशिवाय नदीच्या शेजारील काही शेतकरी स्वतःच्या मालकीचा हक्क समजून वाळू विक्री करतायत. या अवैध वाळू उपशामुळे शासनाचा महसूल बुडतोय. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी.
भोकरदन तालुक्यातील हसनाबाद मंडळ अधिकारी कार्यालय अंतर्गत बोरगाव खडक आणि शिरसगाव या गावाच्या शेजारी असलेल्या गिरजा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे. आणि हा वाळू उपसा जे शेजारी जे शेतकरी आहेत हे शेतकरी नदी काठचे स्वतःची मालकी सांगून ही वाळू विक्री के करतायत. आणि या ठिकाणाहून ज्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष स्पॉटवरती उभा आहोत ही आहे गिरिजा नदी पात्र. या गिरिजा नदी पात्रामध्ये ही जे माझ्या पाठीमागे जे आपण बघितलं तर कमीत कमी वीस फुटापर्यंत ही या नदीची खोली या वाळू तस्करांनी केलेली आहे. आणि याच ठिकाणी जे कार्यरत आहे भोकरदन तहसीलदार हे मात्र झोपेचा सोंग घेताना दिसत आहेत, कारण त्यांची आजपर्यंत कुठलीही कारवाई आपल्याला पाहावयास मिळत नाहीये. व तसेच हे जे वाळू तस्कर आहात यांची एवढी दहशत निर्माण झालेली आहे की ते दिवसा देखील हसनाबाद आणि शिरसगाव या रस्त्यावरनं वाहतूक करतायत आणि या रस्त्यानं जात असताना रस्त्याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये हाल होताना दिसत आहेत. त्यामुळे रस्त्यामध्ये खड्डे पडून पावसाळ्यामध्ये नागरिकांना जाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागते आणि संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी हे तर या ठिकाणी फिरकावत सुद्धा नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे वाळू तस्कर आहात हे राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांचे कार्यकर्ते असल्याचे सांगत हे वाळू उपसा करत आहे. मात्र यांच्या या दहशतीमुळं सर्वसामान्य नागरिक हे मोठ्या प्रमाणामध्ये भीतीच्या वातावरणामध्ये जगत आहे. रस्त्याने जात असताना एखादा दुचाकी स्वार असेल त्याला रस्त्याच्या खाली दुचाकी न्यावं लागत आहे. एवढी दयनीय अवस्था या सिरसगाव आणि हसनाबाद रस्त्याची झालेली आहे. आपण जर पाहिलं तर हाच तो रस्ता आहे, नदी पात्रामधून त्यांनी जेसीबीच्या साहाय्यानं रस्त्याची व्यवस्था करून जे वाहनं आहेत हे वाहनं नेण्याचं काम हे वाळू तस्कर करीत आहेत. तरी प्रशासनाने या वाळू तस्करांवरती कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिक मागणी करत आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.